देशाच्या फाळणीनंतर कुठल्या देशाची ताकद सैनिकीदृष्ट्या जास्त आहे, पाकिस्तानची किंवा भारताची? काहीही डाऊट नको की पाकिस्तानी सैन्याची ताकद कमी आहे. त्यांचं सैन्य आता पन्नास टक्के हे दहशतवादी विरोधी अभियानामध्ये आहे. त्यांचं अफगाणिस्तानशी लढाई सुरू आहे, त्यांचा इराणशी प्रॉब्लेम आहे. पा पाकिस्तानी सैन्यामध्ये अनेक करप्शनच्या केसेस झालेल्या आहे आणि पाकिस्तानचं सैन्य देशाचं रक्षण करायच्या ऐवजी हे फक्त स्वतःच्या हिताचं रक्षण करत आहे, स्वतः श्रीमंत होत आहे. आणि जी पा जे पाकिस्तानचं राज राजकारण आहे, पाकिस्तानची जी लोकशाही आहे त्यामध्ये ते ढवळाढवळ करत आहे. म्हणजे सैन्याची सर्वात महत्त्वाची भूमिका असते देशाचं रक्षण करणं, ते अजिबात केलं जात नाही आहे. फक्त सैन्य स्वतः श्रीमंत होत आहे, प्रॉपर्टी कमावत आहे. त्या मानाने भारताचं सैन्य अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत आहे. पाकिस्तानबरोबर झालेल्या लढाया एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव या सगळ्या लढाया आपण जिंकलेल्या आहेत. याच्याशिवाय दहशतवादी विरोधी अभियानात आपण खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आज आपलं सैन्य दुसऱ्या किंवा तिसरं एवढं मोठं सैन्य आहे. सैन्याचं आधुनिकीकरण होतं आहे आणि यामुळे जी भारताची जी राष्ट्रीय हित आहे ते जपण्यामध्ये आपल्याला नक्कीच मदत मिळते आहे. म्हणजे थोडक्यात भारताचं सैन्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगाने पुढे जात आहे. मग ते मिसाईल्स असो की ड्रोन्स असो की अत्याधुनिक तंत्रज्ञान असो की पारंपरिक शस्त्र, सगळीकडे आपलं सैन्य हे स्ट्रॉंग बनतं आहे. जे भारत.